अहमदनगर जिल्ह्यातील दोन मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे Shirdi Loksabha मतदारसंघ. कोपरगाव Loksabha मतदारसंघाच्या विभाजनानंतर दोन हजार आठमध्ये Shirdi Loksabha मतदारसंघ तयार करण्यात आला. मतदारसंघाच्या निर्मितीपासून म्हणजेच दोन हजार नऊ पासून शिवसेनेचं या मतदारसंघावर वर्चस्व पाहायला मिळालं आहे. पण शिवसेनेतील फुटीनंतर या मतदारसंघात यंदा शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजेच ठाकरे विरुद्ध शिंदे गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. दोन हजार चौदामध्ये उमेदवारीसाठी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये गेलेले माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा शिवसेनेच्या Uddhav Thackerey गटामध्ये परतले आहेत. शिर्डी लोकसभेत काय होईल त्यावरती हा सविस्तर व्हिडिओ आहे, पण ते सविस्तर जाणून घेण्याआधी आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आता Shirdi Loksabha मतदारसंघात कोणता एक उमेदवार निवडून येईल किंवा नक्की लढत कोणत्या दोन उमेदवारांमध्ये होईल हे सांगणं सध्या कठीण झालं आहे, कारण आता पक्षफुटीनंतर दोन दोन तीन तीन उमेदवार उभे ठाकताना आपल्याला दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या Loksabha निवडणुकीत शिर्डीत नेमकं काय घडलं होतं त्यावर एक नजर टाकू. Sadashiv Lokhande यांना दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसमध्ये सलग दुसऱ्यांदा लोकसभेत शिर्डी मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. महायुतीकडून शिवसेनेनं दोन हजार एकोणीसमध्ये Sadashiv Lokhande यांची उमेदवारी कायम ठेवली, तर विरोधातले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीनं लोखंडे यांच्या विरोधात भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी देत आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला होता. पण लोखंडे यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवत शिवसेनेचा मतदारसंघावरचा वरचष्मा कायम ठेवला, ते निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये लोखंडे यांना चार लाख शहाऐंशी हजार आठशे वीस तर कांबळे यांना तीन लाख सहासष्ट हजार सहाशे पंचवीस मते मिळाली. विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचा प्रभाव अधिक असल्याचं पाहायला मिळतं. पण तरीही गेल्या तीन निवडणुकांमध्ये शिवसेनेनं या आव्हानाचा अगदी चांगल्या प्रकारे सामना केला आणि मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला. आता Mahayuti त उमेदवारीचा लढा. Shirdi Loksabha मतदारसंघाचं वर्णन कायम इच्छुकांची भाऊगर्दी असलेला मतदारसंघ असं करणं वावगं ठरणार नाही. दरवेळी या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर उमेदवार लोकसभेसाठी इच्छुक असतात. ही निवडणूकही त्याला अपवाद नाही. शिवसेनेनं यादी जाहीर करत भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर केली, पण त्यापूर्वी या ठिकाणाहून महाविकास आघाडीतील इतरही अनेक नेते इच्छुक असल्याचं समोर आलं. उमेदवारी जाहीर झाल्यानं आता त्या चर्चांना पूर्णविमा पूर्णविराम मिळाला, पण महायुतीच्या उमेदवाराची घोषणा मात्र अजूनही झालेली नाही. शिवसेनेचा विद्यमान खासदार असला तरी भाजपनं या मतदारसंघावर दावा केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यात रामदास आठवलेंनी उमेदवारीसाठी उडी घेण्याचा प्रयत्न केला, हे देखील आपण सर्वांनी पाहिलं. यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघातून अचानकपणे मनसेची दावेदारी समोर आली. राज ठाकरेंनी अमित शहांची भेट घेतली, त्यावेळी शिर्डी मतदारसंघाची मागणी केली अशी चर्चा होती. शिर्डी लोकसभेची जागा आरक्षित असल्यामुळं येथे कायम सावळा गोंधळ पाहायला मिळाला आहे.
ही जागा एस सी प्रवर्गातून कोणत्या जातीला द्यायची हा एक मोठा प्रश्न आहे. इथून या मतदारसंघाची सुरुवात होते. तेव्हा पर्याय शोधला जातो तो म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ असाच. अर्थात राज्यभर बौद्धांना डावलून होला हो म्हणणाऱ्या आणि कारखानदारी व संस्थांमध्ये हस्तक्षेप न करणाऱ्या व्यक्तींना बळ देऊन कानाखालची माणसं उभी केली जातात. हाच पायंडा प्रस्थापित नेत्यांनी पाडला आहे. त्यामुळं Utkarsha Rupwate, विजय वाकचौरे, अशोक गायकवाड, संदीप घोलप, भारत भोसले यांच्यासारखे कर्तृत्ववान लोक मागे राहून जातात. मात्र पिढ्यानपिढ्या काँग्रेसची विचारधारा अंगीकारणाऱ्या Utkarsha Rupwate यांना यंदा देखील डावलल्याने त्यांनी बंडाचे निशाण हाती घेतलं आहे. त्यात वंचितकडून इच्छुक असलेला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जर खरोखर भाऊसाहेब वाकचौरे Uddhav Thackerey गटाकडून, Sadashiv Lokhande शिंदे गटाकडून आणि Utkarsha Rupwate या वंचित आघाडीकडून अशी निवडणूक झाली तर चित्र वेगळं असू शकतं. फक्त जसे दोन हजार नऊमध्ये प्रेमानंद रुपवते यांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आणि मध्यस्थी मातोश्रीवर पोहोचले, परंतु रुपवते आउट ऑफ कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर गेले, अन्यथा बापूजी तेव्हाच खासदार झाले असते. ती वेळ त्यांच्या मुलीवर येऊ नये म्हणजे झालं. खरं तर Utkarsha Rupwate यांनी काँग्रेस सोडून वंचित बहुजन आघाडीत जाणे हे त्यांच्या राजकीय करिअरसाठी एक वेगळं वळण देणारे ठरू शकतं. फक्त त्यांनी असा क्रांतिकारी निर्णय घेणं गरजेचं आहे. दोन हजार एकोणीस साली डॉक्टर सुजय विखे यांनी देखील कुटुंबाच्या विरोधात जाऊन खासदारकी लढवली होती. दोन हजार बावीस साली सत्यजित तांबे यांनी देखील पक्षाचा विरोध असताना उमेदवारी केली होती. त्याचे परिणाम काय झाले हे आपण पाहतोय. एक खासदार तर एक आमदार झाला. आज भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर गद्दारी, पक्षबदल आणि अनेक प्रस्थापित नेते कार्यकर्ते नाराज असल्याचं बोललं जातंय. Sadashiv Lokhande यांना तिकीट मिळणे मुश्किल होतं. त्यांच्याविषयी नेते, मतदार, कार्यकर्ते देखील सोयीचे बोलत नाही. त्यामुळे शिर्डीला एका नव्या चेहऱ्याची गरज आहे असं दिसतंय. तो चेहरा उत्कर्ष रुपवते यांच्या रूपाने पाहायला मिळू शकतो, कारण वंचितला दोन हजार एकोणीसमध्ये बासष्ट हजार नऊशे बावन्न म्हणजे सरासरी त्रेसष्ट हजार मतदान झालं होतं. तुलनात्मक रुपवते तरुण, सुशिक्षित, कोणालाही न उभरणाऱ्या, कोणाच्या संस्थेमध्ये हस्तक्षेप न करणाऱ्या, कारखानदारीत अडचणी न आणणाऱ्या उमेदवार आहेत. फक्त त्यांनी चोवीस तास मन लावून मैदानात उतरून काम केलं पाहिजे. आता Shirdi Loksabha मतदारसंघात मतदार नेमके किती आहेत ते बघू. Shirdi Loksabha मतदारसंघात सरासरी तीन लाख लोक अनुसूचित जातीचे आहेत. त्यात आठवले गट सक्षम असून त्यांनी देखील राज्यात साधी एक सुद्धा जागा देण्यात आलेली नाही. आठवल्यांचे भागले म्हणजे तिथे रिपाई पक्ष संपतो अशी भाजपा पक्षाची धारणा असावी. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे किंवा बौद्ध लोक भाजपाच्या उमेदवारास मतदान करणार नाही. परिणामी डॉक्टर बाबासाहेबांचे नातू म्हणून प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पाहिले जाते आणि लोक बेधडक वंचित बहुजन आघाडीला मतदान करतात. हा फॅक्टर शिर्डी मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळू शकतो. तर दोन हजार नऊ या वर्षी जसा काँग्रेसने आठवलेंचा काटा काढला तसा यंदा रुपवते यांच्यासाठी तांबे आणि थोरात कुटुंब मदत करून वाकचौरे यांचा देखील काटा काढू शकतं अशी देखील चर्चा आहे. तर विखे कुटुंबातून देखील लोखंडे यांना फारसे चांगले वातावरण नाही.
असं दिसतंय. युवा चेहरा म्हणून विखे कुटुंबाने सत्यजित तांबे यांना मदत केली, तसं रुपवते यांना देखील ते मदत करू शकतात. त्यामुळे रुपवते यांची उमेदवारी लोखंडे आणि वाकचौरे या दोघांची डोकेदुखी ठरू शकते. जसं औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील खासदार झाले आणि हर्षवर्धन जाधव यांची त्यांनी मतं खाल्ली, चंद्रकांत खैरे यांची, आणि त्या मतांच्या विभाजनाचा फायदा इम्तियाज जलील यांना झाला. तसंच मतांचं विभाजन होऊन Utkarsha Rupwate देखील या ठिकाणी खासदार होऊ शकतात. दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ होण्याची शक्यता Shirdi Loksabha मतदारसंघामध्ये आहे. Shirdi Loksabha मतदारसंघाबद्दलच्या ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, भाऊसाहेब वाकचौरे आणि Sadashiv Lokhande यांचं राजकारण गेलेल्या अनेक निवडणुकांमध्ये शिर्डीच्या मतदारसंघातील लोकांनी पाहिलं आहे. खरंच शिर्डीला नवीन चेहऱ्याची गरज आहे का? आणि तो चेहरा Utkarsha Rupwate या तरुणीच्या रूपाने Shirdi Loksabha मतदारसंघाला मिळेल का? याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असल्यास तो आपल्या मित्रमैत्रिणी आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा, तो शेअर करा आणि जे बेल आयकन दिसते ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.